सुरेंद्र बापूसाहेब पठारे, बाळासाहेब धनकवडे, सायली रमेश भाऊ वांजळे, विकास नाना दांगट, नारायण गलांडे. सुरुवातीला सुरेंद्र बापूसाहेब पठारे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर सचिन दोडके, माजी नगरसेवक आहेत. सचिनजी दोडके यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशावर यायचंय. सचिनजी दोडके स्टेजवर येऊ द्यावं, सगळ्यांना विनंती आहे. सचिनजी दोडके, बाळासाहेब धनकवडे, बाळासाहेब धनकवडे नगरसेवक आहेत. बाळासाहेब यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय बाळासाहेब धनकवडे हे नगरसेवक आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी आदरणीय प्रदेशाध्यक्षा विनंती करतो की धनकवडेजींचं स्वागत करावं. यानंतर सायली रमेश भाऊ वांजळे, सायली ताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. सायली ताई रमेशजी वांजळे यांच्या कन्या आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी सायली ताईंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतोय. विकास नाना दांगट, विकास नाना दांगट यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. माननीय प्रदेशाध्यक्ष रवी भाऊ हे विकास नानांचं स्वागत करतील. यानंतर नारायण गलांडे, नारायणराव गलांडे यांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसा. नारायणरावजी गलांडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती की त्यांनी स्वागत करावं. यानंतर भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर रोहिणीताई चिमटे नगरसेविका आहेत. रोहिणीताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. रोहिणीताई नगरसेविका आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रोहिणी रोहिणीताईंचं स्वागत. यानंतर कनव वसंतराव चव्हाण, माजी मंत्री वसंतराव चव्हाण यांचे पुत्र, मी कनवजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर खंडू सतीश लोंढे, खंडू सतीशजी लोंढे यांनी व्यासपीठावर यायचंय. कनवजी या. कनवजी हे वसंतरावजी चव्हाण यांचे चिरंजीव आहेत, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सतीशजी लोंढे, स्टील वाल्यांना विनंती की थोडं खाली बसून घ्या. स्टील स्टील सगळ्यांनी खाली बसून घ्या.
त्यानंतर सौ पायल विलाजी तुपे, सौ पायलताईंना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. पायलताई राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यानंतर प्रतिभाताई चोरगे, प्रतिभाताई चोरगे सामाजिक कार्यकर्ता आहेत, त्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. शुभांगी किरण ढोले त्या राष्ट्रवादी काँग्रेस तथा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो. पुण्यातील संतोषजी मते, संतोषजी मते यांनी पक्षप्रवेशासाठी पुढे यायचंय. पुढे येऊ द्या, कार्यकर्ते मागे आहेत, ज्यांचा प्रवेश आहे त्यांना. संतोषजी मते, खंडू सतीशजी लोंढे. बोलो भारत माता की, भारत माता की. मामा उर्फ अनिलजी तुपे यांनी व्यासपीठावर यायचंय. प्रशांत मामा तुपे, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत. सर्वांना विनंती की आपण बसून घ्यायचंय. बोलो भारत माता की, भारत माता की. यानंतर मी मुरली अण्णांना विनंती करतो की त्यांनी, विराज तुपेजी आहेत का, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. यानंतर मुरली अण्णांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. इंदिराताई तुपे, जरा कार्यकर्त्यांना वर येऊ द्या. यानंतर मुळशीमधील काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. भानुदास भाऊ पानसरे, माजी सभापती पंचायत समिती मुळशी, आतापर्यंत उबाठा गटामध्ये कार्यरत होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मी रवी भाऊंना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. गणेश पानसरे, गणेशजी पानसरे उपतालुका प्रमुख उबाठा गटामध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. संतोष काका पानसरे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस तालुका, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. कृष्णकुमार पानसरे, तालुका संघटक उबाठा गट मुळशी. आनंद माजिरे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. सुहासजी पानसरे, सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस. किरणजी साठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. सचिनजी पानसरे, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. मुळशी येथील सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. माननीय रवी भाऊ, चंद्रकांत दादा, मुरली अण्णा, गणेशजी बिडकर, धीरजजी घाटे या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. वेगवेगळ्या पक्षातनं ही सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.